हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळ म्हटले की टिफिनची तयारी चालू असते आणि मुलीचं तोंड आल्यामुळं तिला टिफिनला काय द्यावायची खरंच खूप पंचायत होते. त्यासाठी मी आता इथे बनवते रवा इडली. त्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी मस्त घरचं दही त्यामध्ये टाकलं आहे आणि सगळं असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे जवळजवळ अर्धा चमचा मीठ टाकलं आणि मस्त असं ते कालून घेतलं आणि त्याच्यामध्ये परत अर्धा चमचा इनो टाकलं आणि इकडे मी त्यासाठी अगदी 2 मिरच्या घालून चटणी केली खोबऱ्याची. मिक्सरला खोबरं आणि हिरव्या 2 मिरच्या अशा वाटून घेतल्या तर खरंच खूप छान इडली झाली. तर टिफिनची खरंच खूप पंचायत असते. बघू शकता की छान अशी इडली झाली. सकाळच्या धावपळीत आणि त्या तास डब टिफिनला काय करायचं ही रोजचीच पंचायत असते. तर तुम्हीसुद्धा अशी नक्की करून बघा कधीतरी नवीन असं काहीतरी. रोज तर मी भाजीपोळीच देते. सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आता उन्हाळी वाळवणासाठी कुरडयांचे गहू भिजत टाकलेले होते आणि हे आमच्याकडे हे मशीन घरीच येतं गाडीवर, अगदी टू व्हीलरवर येतं, अजिबात त्रास होत नाही. बघू शकता घरी आल्यावर आम्ही ते मस्त असं दळून घेतलं आणि इतकं झटपट म्हणजे 2 पायले दळायला फक्त 5 ते 7 मिनटं लागले. तर इतकं भरभर असं दळून होतं आणि कुठं न्यायची गरज नाही, काय नाही. इतकं छान आपल्याला पाहिजे तसं मस्त असं दळून देतात आणि आणि भाव पण अगदी तोच जसं आपण बाकीकडं नेतो त्याच पद्धतीने. फक्त त्यांना फोन करायचा, तर फोन केल्यानंतर ते लवकर येतात. आता ते गेल्यानंतर बाकीची कामं म्हणजे आता एक कुरड्यांचा चीक पिळायचा. तर आम्ही तिघीजणी बसलो आहे 3 पाण्यात आणि घरचे जर खरंच खूप असले तर खूप झटपट अशी कामं होतात. तर अगदी 1 तासामध्ये आम्ही सगळं जिकडे तिकडे आवरलं. तिघीजणींनी मस्त असं ते पिळून घेतलं आणि कुरड्याची कामं खूप अशी किचकटीची कामं असतात, त्यासाठी खरंच खूप जणांची गरज असते. तर चीक पण खूप छान पडला, म्हणजे त्याचं हात वगैरे असं काही भरला नाही. आणि शरबती 11 नावाचा गहू होता. तर उद्या तुम्हाला कुरड्यात नक्की व्हिडिओमध्ये येतील. तर आजचा व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.